विदर्भ न्यूजची विशेष बातमी. लाचखोर शाखा अभियंता ए सी बीच्या जाळ्यात. एम बी बनवून देण्याच्या नावे अभियंत्यास अटक. पाच हजार रुपयाची लाच घेताना रंगेहात अटक. आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटामध्ये शासन व प्रशासन स्तरावर दरवर्षी कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च केला जातो, तरीसुद्धा मेळघाटचा विकास झाल्याचे दिसून येत नाही. याचे एक मुख्य कारण म्हणजे मेळघाटामधील भ्रष्टाचार आहे. अशाच एका लाचखोर भ्रष्टाचारी अधिकाऱ्याची भ्रष्ट प्रणाली बुधवारी सायंकाळी सुमारे साडेचार वाजताच्या सुमारास लाचलुचपत विभागाच्या म्हणजेच ए सी बीच्या जाळ्यात आल्यानंतर समोर आलेली असून या कार्यवाहीनंतर धारणी पंचायत समिती प्रशासनामध्ये एकच खळबळ माजली आहे. प्राप्त माहितीनुसार धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग धारणी येथे कार्यरत शाखा अभियंता राजेंद्र बोलके हा लाचखोर शाखा अभियंता गेल्या बऱ्याच काळापासून एका शासकीय कंत्राटदारास मोजमाप पुस्तिका बनवून देण्याच्या नावे पैशाची मागणी करीत होता. पैसे दिले नाही तर मोजमाप पुस्तिका बनविण्याकरिता जाणून दिरंगाई करीत असल्यामुळे शेवटी त्या कंत्राटदाराने लाचलुचपत विभागास संपर्क साधून त्याची रीतसर तक्रार केली होती. त्या अनुषंगाने लाचलुचपत विभागाकडून पडताळणी करण्यात आली व शेवटी बुधवारी जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग धारणीच्या कार्यालयामध्ये या लाचखोर शाखा अभियंता असलेल्या राजेंद्र बोलके यास पाच हजार रुपयांची रक्कम लाच म्हणून स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आलेली आहे. ए सी बी विभागाच्या नियमानुसार लाचखोर राजेंद्र बोलके याची हॅश व्हॅल्यू घेण्यात आल्याची माहिती मिळालेली आहे. पुढील कार्यवाही लाचलुचपत विभागाचे पथक वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली धारणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विश्राम भवनामध्ये करीत असून या कार्यवाहीनंतर बऱ्याच कंत्राटदार आणि परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. महत्त्वपूर्ण बाब अशी की लाचखोर शाखा अभियंता राजेंद्र बोलके याची धारणी पंचायत समितीवरून बदली झाली होती. मात्र मेळघाटामध्ये भोळ्या भाबड्या नागरिकांना लुटण्याच्या उद्देशाने हा लाचखोर अधिकारी पुनश्च आपली बदली स्थगित करून धारणी येथे रुजू झाला होता, अशी माहितीसुद्धा सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे.
बोलके साहब ने मुझे भी स्मार्ट ग्राम भोज भोकरबर्डी में जो विकास कार्य हुए हैं, उसमें जो कंत्राटदार ने काम किए है, उनको उनको भी वो बहुत सता रहा था। मैं उनको बार बार बोल रहा था कि साहब प्लीज़ इनके बिल कर दीजिए, लेकिन फिर भी वो पैसों की मांग के मांग को लेकर कंत्राटदारों को सता रहे थे। आज जो भी हुआ वो कहीं ना कहीं एक भ्रष्टाचार भ्रष्टाचार को लगाम लगाने के उद्देश्य सही हुआ है और इसका मैं सरपंच संगठना की ओर से समर्थन करता हूँ।
तस्मीन शेख, सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.